सुप्रभात मंडळी. आज पुन्हा एक छानशी गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे पोळी आणि लिहिलेले आहे विनया रायदुर्ग यांनी. सुरू करते. घरोघरी रोज होणारा पदार्थ म्हणजे पोळी. माझी आई सकाळी दिवसभराच्या पोळ्या करून मग नोकरीला जायची. दिवसभराची कोणतीही भूक पोळीनं मिटायची. दुपारी पोळी भाजी, शाळेतून आल्यावर गुळतूप पोळी किंवा शिकरण पोळी, कधी दूध साखर पोळी कुस्करून. लहानपणी ब्रेकफास्ट असा काही प्रकारच नसायचा. सकाळी दूध प्यायले की झालं. क्वचित कधीतरी आदल्या दिवशीच्या पोळ्या उरल्या असतील तर आई सकाळी त्या कुस्करून आधी त्याला थोडंसं दही लावून त्यात बारीक चिरलेली काकडी आणि कोथिंबीर कालवून ठेवायची आणि मग कांदा, हिरवी मिरची, शेंगदाणे आणि सीझन असेल तेव्हा मटारचे दाणे घालून फोडणीची पोळी करायची. जेवढ्या पोळ्या उरल्या असतील तेवढ्या प्रमाणात फोडणीची पोळी व्हायची. त्या त्याच्यावरती आम्ही अक्षरशः तुटून पडायचो. कधीकधी पोळ्या कमी उरल्या असतील तेव्हा हातावर एक एक घास मिळायचा फक्त. मला गरमागरम फोडणीची पोळी आणि दही खायला खूप आवडायचं, अजूनही आवडतं. अधूनमधून फोभा म्हणजे फोडणीचा भात पण व्हायचा, पण फोपो जास्त आवडायची. फोपो म्हणजे फोडणीची पोळी. तेव्हा आम्ही आईला म्हणायचो, तू ना मुद्दाम जास्त पोळ्या कर म्हणजे जास्त फोपो होईल. बिचारी नोकरी सांभाळून एकत्र कुटुंबात सर्वांचं करायची, त्यात जास्तीच्या पोळ्या कुठून करणार? कधी एखाद दुसरी पोळी शिल्लक असेल तर आई त्याचा तूप गूळ घालून लाडू करायची. तो लाडू खाताना आपण जणू बुंदीचा लाडू खातोय इतका आनंद व्हायचा. आमच्याकडे कामाला येणाऱ्या मावशींचा चेहरा कधी उतरलेला दिसला की आई ओळखायची की त्या जेवल्या नाहीत. मग त्यांना दोन गरम पोळ्या आणि भाजी द्यायची आणि खाऊन घ्या म्हणायची. त्या संकोचाने ती पोळी बांधून घ्यायच्या. आईलाही माहीत असायचं की त्या स्वतः ती पोळी खाणार नाहीत, घरी जाऊन मुलाला देतील. पण ती काही म्हणायची नाही, कारण कित्येकदा ती स्वतः देखील आजोबांचा नैवेद्य दाखवून झालेला नसल्यानं <clears throat> स्वयंपाक करून न जेवताच नोकरीला जायची. एकदा मे महिन्याच्या सुट्टीत <clears throat> घरी सर्व भावंडं जमली होती. आईनं सकाळी लवकर उठून तीस पस्तीस पोळ्या करून डबा ओट्यावर ठेवला होता. दिवसभर खपतील आणि मग उरतील तर त्याची फोडणीची पोळी करायची, हा तिचा उद्देश. कढईत भाजी होती, कुकरमध्ये वरण भात होता. भूक लागली की जेवा असं सांगून ती गेली. इकडे मला तिला मदत करायची लहर आली म्हणून मी ओट्यावर ठेवलेली भांडी खाली काढून ठेवली आणि मन लावून ओटा स्वच्छ धुसला धुतला.
दुपारी सर्व भावंड जेवायला बसलो आणि काही केल्या पोळ्यांचा डबाच सापडेना. खूप शोधला पण व्यर्थ. शेवटी आजीनं पुन्हा थोडी कणिक भिजवून पोळ्या केल्या आणि जेवणं झाली. संध्याकाळी आई घरी आल्यावर मी झाला प्रकार तिला सांगितला. ती आश्चर्यचकित झाली, पण पाणी भरायची वेळ झालेली असल्यानं ती म्हणाली, आधी पाणी भरते मग शोधूया डबा. पाणी भरण्यासाठी तिनं बादलीवरचं झाकण काढलं आणि बादलीच्या तळाशी पोळ्यांचा डबा दिसला. तिनं पटकन तो बाहेर काढून उघडून पाहिला तर तिनं सकाळी केलेल्या पोळ्या भिजून त्याचा अगदी लगदा झाला होता. खऱ्या अर्थानं तिची मेहनत पाण्यात गेली होती. मग माझ्या डोक्यात प्रकाश पडला. सकाळी ओटा धुण्यासाठी मी तो डबा बादलीवर ठेवला होता ना. नंतर बादलीवरचं झाकण फिरलं आणि डबा आत पडला आणि झाकण पुन्हा फिरून बंद झालं. मला खूप अपराध्यासारखं वाटत होतं. मी रडत रडत आईची माफी मागितली. आईनं माझे डोळे पुसले आणि म्हणाली, ओटा खूप चमकतोय हा आज. मी उद्या परत भरपूर पोळ्या करून ठेवीन, म्हणजे परवा तुमच्या आवडीची फोडणीची पोळी करता येईल. एवढं बोलून ती कामाला लागली. त्या दिवशी आईनं नकळतपणे मला सकारात्मक विचारसरणीचा धडा दिला होता. कुठल्याही बऱ्या वाईट प्रसंगात फक्त चांगलं काय घडलं तेवढंच घेऊन पुढं जायचं हे तिनं मला शिकवलं होतं. हल्ली सगळेजण मोजकंच जेवतात, त्यामुळे पोळ्या उरायचा प्रश्नच येत नाही. मग कधीतरी फोपोची आठवण झाली की आदल्या दिवशी मुद्दाम जास्त पोळ्या करून दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्याला फोपो होते. आता हवी तेवढी फोपो मिळते, पण मन मात्र घुटमळते आईने हातावर ठेवलेल्या घासापाशीच. मंडळी, घरोघरी ही अशीच परिस्थिती असते. आपली आई आपल्यासाठी किती करते ना, आणि आपल्याला न कळत कितीतरी गोष्टी शिकवून जात असते. विनया रायदुर्गजी, तुमचे खूप खूप धन्यवाद. माझ्या पण लहानपणच्या आठवणी ताज्या झाल्या आहेत. खूप छान असे पोळी या नावाची जी गोष्ट तुम्ही मला सांगितलीत आणि ती आता मी तुमच्यामुळे इथे शेअर करू शकते, तर खूप खूप धन्यवाद तुमचे. उद्या भेटूया नवीन गोष्टीसह. तोपर्यंत नमस्कार.